नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वाटाणे भात. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहेत मी खडे मसाले, तर तुम्ही बघू शकता तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे, एक मोठी विलायची घेतलेली आहे आणि सोबतच 5 लवंग घेतलेले आहेत आणि 3 छोटी विलायची घेतलेली आहे. इथे घेतलेले आहेत मी 3 विलायची आणि सोबतच त्याची साल घेतलेले आहेत, त्यांनी चव अप्रतिम येते. आणि एक घेतलेला आहे मी हे चक्री फूल आणि 2 मीडियम साईजचे कांदे, 2 टोमॅटो आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या, सोबतच घेतलेली आहे भरपूर सारी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आणि इथे घेतलेले आहेत मी एक वाटी भरून वाटाणे आणि इथे घेतलेले आहेत मी खडे मसाले, इथे घेतलेले आहेत मी मसाले. तर मसाले हे आहेत हे चवीनुसार मीठ, हळदी पावडर, कांदा लसूण मसाला, 1 चमच गरम मसाला आणि अर्धा चमच काळा मसाला. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी हंडी घेतलेली आहे आणि हंडीमध्ये टाकलेलं आहे मी 2 चमच मोठे तेल आणि यामध्ये आपण घालणार आहोत आधी खडे मसाले. तर इथं घालणार आहेत मी फर्स्ट टाइम तेजपत्ते, विलायची, चक्रीफूल, लवंग, मोठी विलायची आणि दालचिनी. हे सगळं आधी आपण फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छानपैकी असे आपले खडे मसाले फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण घालूया जिरे. जिरे घातल्यानंतर आपण इथं घालणार आहोत सर्वप्रथम कांदा आणि टोमॅटो. तर आपल्याला असा वाटाणे भात बनवायचा आहे छानपैकी. तर इथं कांदा घातलेला आहे आणि घालूया टोमॅटो. आणि सोबतच आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हलकंसं आपलं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. छान असा सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. आणि सोबतच घालणार आहोत आपण वाटाणे, कारण की आपण वाटाणे भात बनवत आहोत. तर मी इथं भरपूर सारे वाटाणे घेतलेले आहेत, तर वाटाणे घालून घेऊया आणि छानपैकी असं फ्राय करणार आहोत. मग यामध्ये घालूया आता सुके मसाले.
कांदा लसूण मसाला, गरम मसाला, हळदी पावडर आणि अगदी अर्धा चमचचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस ट्राय करा, अप्रतिम लागतो चवीला आणि खूप लवकरात लवकर होतो. फक्त 15 मिनिटं लागतात याला. मस्तपैकी असं फ्राय झालेलं आहे. यामध्ये घालूया आपण भरपूर सारी कोथिंबीर. इथे घेतलेले आहेत मी अर्धा किलो तांदूळ आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. आता आपण हे हंडीमध्ये आपण आता हे घालून घेणार आहोत. तर तांदूळ इथे छानपैकी असे घालून घेतलेले आहेत आणि याला छानपैकी असं फ्राय करायचं आहे आणि नंतरच मग यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपलं छानपैकी असं हलवून झालेलं आहे, मिक्स केलेले आहेत आपण. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. तर पाणी भाताच्या अर्धा इंच वर राहील इतपत घालायचं आहे. तर इथं पाणी घालून झालेलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवून मंद गॅसवर असंच याला शिजू देणार आहोत. तर आपला भात छानपैकी असा छान असा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. आपण सर्व करूया. तर आपला वाटाणे भात तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अतिशय सुंदर झालेला आहे आणि चवीला अप्रतिम लागते. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मग कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.